दूध वाढू काय?
नाही नको, मी फक्त तुला इथं बघायला आले, तू कसा नटून फटून दूध वाढायला आलायस ते.
दूध डालना तो सिर्फ एक बहाना है, असली मकसद तो तेरा दिल चुराना है.
काय म्हणलास का?
कुठं काय? काहीच नाही.
मग वाढ की, काय कोणाचं नाव घेऊन वाढणार आहेस?
बोलायचं कोणाच्या बाला ऐकत नाहीस.
मी रतीब बंद करेन म्हणून काय भ्या बी वाटलं काय? आज बरोबर 8 वाजता दूध घेऊन आलायस, एक सेकंड बी इकडं तिकडं नाही.
रत्ती बंद व्हायची भीती नाही मला, पण तुला निरसा आणि ताजं दूध भेटेल का नाही याची मात्र भीती आहे मला.
तू त्याची काळजी करू नकोस, ते आमचं आम्ही बघू, तुझं तू बघ.
एका घरचा रतीब बंद झाली आणि माझा व्यवसाय नाही बंद पडत. आणि हा, उद्यापासून मी दूध द्यायला येणार नाही. आणि जे काय दुधाचा हिशोब झालाय ना तेवढं करून घरी आणून द्या.
अरे ऐकून तरी घे शिवा. अरे खरंच रतीब बितीब बंद करतोय काय? नाही नाही, तो कशाला रतीब बंद करतोय? मग असं का बोलला तो? बहुतेक मस्करी केली असेल, मी बोलली ना तशी म्हणून बोलला असेल.
आयला सगळा डबा ना डबा पालता घातला, कशातच पैशाचा पत्ता नाही. बाई ना पैशाचा अड्डा बदलला का काय? नवीन प्याव केलं का? हिलाच मागून बघावं. माले तर ही कुठं काय ऊस तोडीला गेली काय? हे माले, माले, बोकाड न्यावाव का? नको रे बाबा, बाई एवढी कशा काय लिंबाला फास लावल. वाईट आज बरोबर पैसे नसावं. अरे कोंबडा आहे. अरे वा वा वा. हे कालवा करू नको, थांब.
शांत बस, सगळ्या गावभर कळवा करतो का? हट. जावेद, जावेद भाई.
बोलो क्या मांगता?
अरे जावेद भाई, मेरे को चिकन नहीं होना.
फिर मेरे पास मावा नहीं, अभी मैंने होता तेवड़ा खाया.
अरे जावेद भाई, मी मावा कुठं खातो या? हे देख, देशी मुर्गा लाया हो, देशी मुर्गा.
चुरा के तो नहीं लाए हो ना?
अरे जावेद भाई, चुरा के क्यों लाओ? घर का है घर का, जरा पैसे की गरज होती इसके वास्ते लाया हूँ. देख जावेद भाई, कोंबड़ा 2 किलो के ऊपर का है, खाली 300 रुपये दे. हाँ रख.
ए बाबा, मेरे को नहीं परवड़ता, 300 बहुत जास्ती होता है.
अरे काय को नहीं परवड़ता? 2 किलो के ऊपर का मुर्गा है, बाजार के भाव से उसका दाम 800 रुपये होता है. मैं खाली तेरे को 300 रुपये में बेच रहा हूँ, 300 रुपये देना खाली.
देख पुरानी, 300 रुपये बहुत ज़्यादा होता है, 150 में देने का है तो दे, नहीं तो फुकट का झंझट मारी नहीं चाहिए.
देख जावेद भाई, तेरा भी नहीं मेरा भी नहीं, 200 रुपये दे और रख.
देख पुरानी, सच्ची में मेरे को नहीं परवड़ता है.
अरे पप्पा, पिशवीत काय?
हे काय नाही, जा. आणि कुठे गेलता दिवसभर बोंबलत हिंडायला?
काय त्या पिशवीत?
अरे काय नाही म्हणून तुला सांगितलं का नाही? एका कानपडी सांगेन, जा घरला.
इकडे आणा ते पिशवी, आणा इकडे ती, आणा इकडे.
अरे बाबा काय नाही.
कोंबडी घेऊन आलाय वय. अहो तिकडे आईने लोकांकडून अर्ध लिटर कोंबडी आणली, तिला बसवली, तिची पिल्लं लहानाची मोठी केली आणि खुशाल कोंबडी घेऊन काय आला वय तुम्ही? काय काय कळतं का नाही?
कशी बुद्ध्या सुचली मला मेलीला कुणास ठेव. कालच एक जण मागून गेला होता कोंबडा 500 रुपयाला, तरी मी ऐकला नाही. मला वाटलं आकडा चांगला दर येईल म्हणून ठेवला म्या. काय करायचं, ऐकला असता तर बरं झालं असतं. राशनचं गहू खाऊन खाऊन चांगला गुबद्याची गुबद्या झाला होता. पण आता काय करायचं, म्हणलं होतं 4 कोंबडं इकून काहीतरी चांगली एखादी वस्तू घेईन, पण कशाचं काय आहे, माझ्या बाबतीत असंच होतंय. आता गेला पोका खाऊन काय करायचं त्याला.
काय काय झालं ग, डोक्याला कात लावून बसलीस?
अरे कडू भाड्या कुठं गेला होता सकाळपासनं हुंदडायला? तुला म्हटलं होतं ना सकाळी कोंबड्या सोडू नको म्हणून, नेहला का ना रान मोठ्याने? बघ बरं आता.
आहे रान बोक्यानी नाही तर आपल्या घरात दोन पायाच्या बोक्याने कोंबडा न्याला होता.
काय खरं म्हणतोय का तू?
होय, पप्पाने कोंबडा नेला होता आणि मी येत होतो ना तिकडून, नशीब माझ्या दुकानाकडे लक्ष गेलं म्हणून तुझा कोंबडा वाचला.
अरे देवा, काय करावं आता ह्या माणसाला. हा, आणि मी सकाळपासनं गैवर घातलाय की बोकाच घेऊन गेलाय कोंबडा म्हणून.
काय करावं आता, येऊ दीच ह्या माणसाला, बघतीच मालिक काय चीज आहे ती ह्याला दाखवतीच आता, ह्याचं याडच पळावते आता.
ओ तात्या, कोण आहे का? आहेत का तात्या?
कोण भैयाराव? कसं काय येणं केलं? लय दिवसातनं वाट चुकली.
अहो तात्या, कवा कवा वाट चुकवावी लागते, सारखं सारखं त्याच वाटून जाणं बरोबर नसतंय. ते आबासाहेबांना सांगितलं होतं परवा दिवशीच नागरिकांचे पैसे आणायला, म्हणून आलतो.
अहो मग फोन करायचा, एवढा कशाला त्रास घेतला? घरी आणून दिला असते पैसे तुमच्या.
म्हणून फोन केला नाही तुम्हाला. अहो आम्ही फोन करणार, तुम्ही घरला आणून पैसे देणार, तुम्हाला त्रास आहे का नाही? हां, म्हटलं आपणच जावं, तेवढाच तुमचा पाहुणचार पण लाभायचं
आमचा पाहुणचार चालेल का तुम्हाला?
आहे का आता तात्या? न चाला काय होतंय? अहो तात्या, माणुसकीची व्याख्या आम्ही श्रीमंतामध्ये आणि गरिबामध्ये कधीच विभागली नाही बघा. हां, पण आता चहा पाण्याचा आता नको, येतो पण नका तरी.
पप्पा, आत्तीचा फोन आला.
बरं, ते शर्टच्या खिशात 2000 रुपये आहेत, तेवढं ते आणून आणायचं राहिले. फोन आला, जरा फोन बघतो.
हां हां,
हा बोल की ग.
नोटा कडक आहे त्या, आणि नोटावाले बी एक दिवशी स्वतः चाकून बघायला लागतोय.
नोटांचं काय माहित नाही, पण नोटावालीचा स्वाद मात्र लय कडक आहे, सहन नाही व्हायचा तुला. एकदा बघितलंयच नव्हता कडकपणा, का अजून एकदा बघायची इच्छा आहे?
आवडती शिकार करणं आमचा खानदानी परंपरा आहे, आणि त्यात सावधान किती भुलकावणी देऊ द्या, झडप घातल्याशिवाय सोडत नाही.
अरे कोल्ह्या कुत्र्याची शिकार करणं म्हणजे तुमची परंपरा, ह्या वाघिणीची शिकार करणं कुणाचं बी काम नाही, जमणार नाही तुला भैयाराव.
तात्या जातो, येतो चहा प्यायला परत.
बरं बरं.
काय झाला सर बरं? आज लका दिवसभरात चंचल एकदा पण आपल्या दुकानात आली नाही. लका येऊ का मी तिच्या घरनं चक्कर मारून? तिला बघितल्याशिवाय का नाही माझा दिवसच चांगला जात नाही.
हे बापू, मला एवढा चिठ्ठीतला बाजार देशील का र?
चंचल तू देतो देतो, चिठ्ठीतला बी देतो आणि जो चिठ्ठीत नाही का नाही तो बी देतो. आईला काय लागा गणित आहे बघ की. लगा मी नुसती तिची आठवण काढली तर ती समोर आली. 100% देवानं काय तर आमची पुढे योजना आखल्या बरं का.
अरे बापू, काय विचार करायलाय? देतो का नाही बाजार? काय जाऊ दुसऱ्या दुकानात?
देतो देतो.
निरमा पुडा घे घे, आपलंच आहे. एका चॉकलेटानं काय भरणे संपत्यावे. घे घे.
किती उदार मनाचा आहेस रे तू, म्हणून गल्लीतली नाही तर गावातली सगळी लोक तुझ्या दुकानात येतात बघ. म्हणून मी तुझं दुकान सोडून दुसऱ्या दुकानात जातच नाही. बापू, चॉकलेट लय मस्त आहे राव.
काय?
खरंच तर, I like this.
काय?
चॉकलेट.
चॉकलेट वे? बरं दे इकडं पिशवी.
बर बापू, मम्मी उद्या पैसे देतो म्हणले बघ, चालेल का तुला?
चालेल का म्हणजे 100% चालेल. उद्या दे, परवा दे, 2 दिवसानं दे, 4 दिवसानं दे, एका वर्षानं दे, नाही तर 2 वर्षानं. आणि का नाही नाही दिलं का नाही तरी पण चालतंय, पण तू माझ्या दुकानात का नाही रोज येत जा.
अरे बापू, तुझं दुकान सोडून मी दुसऱ्या दुकानात कुठं सुद्धा जात नाही. मी गेली बी नाही आणि जाणार बी नाही.
खरं? अशीच एखादी चक्कर आदनं मधनं आपल्या दुकानात टाकत जा की.
Thank you Bapu, bye.
Bye bye.
भैयाराव, कशी आहे हो आम बिन पाण्यातली? रस्त्यानं चालायला लागल्या पण अशी वाटत्या की पाण्यातच सळसळायला लागल्या.
अरे होय की का, पण मिट्या मला कधी कधी असा प्रश्न पडतो की यार हे पाखरू या भैराच्या नजरेतून चुकलं कसं काय?
अहो भैयाराव, तुम्हाला फक्त आणि फक्त प्रिया वहिनीच दिसतात, दुसऱ्या कुठल्या बी पाखरावर तुमची नजरच जात नाही ना.
खरं आहे राव तुमचं. त्या प्रियानं काय जादू केली माझ्यावर काय माहित, दुसरीकडे कुठं हात मारायचं मनच करत नाही.
पण भैयाराव, इमर्जन्सीला स्टेपनी म्हणून चालतंय की.
स्टेपनी म्हणून चालतंय बरं काय, पण नको यार. आता फक्त प्रिया आणि प्रिया, प्रियाच्या सरीला नाही येणार. आली बा, आली तू. ए वेंगरी, कुठं झाली घर घर करत? हा
अ भैयाराव, भिंगरी नाही हो, तितली आहे ती तितली. अरे घर घर करत नाही, बुरबुर उडत चालल्या.
तिथली आहे होय. मग आपण कोण रे?
आपण गंधवेडे भाऊ रे.
हसा की हसा, आता का शांत बसला? का नरड्यात काय गेलंय का तिघांच्या पण?
अहो भैया साहेब.
हे का बे मूर्ख कुठला, चापडच then.
तुम्हाला काय लाजायचं वाटत का नाही? काय पण काय बोलता? कसली फुगले बघ किती म्हशीवानी. आणि आता काय बोलला का नाही, शिंगावर गेली शिंगावर. <laughs>
भैयाराव, ही म्हस नाही, हाडळ आहे हाडळ. आणि हाडळ शिंग मारत नसती, डायरेक्ट छातीवर बसून नरडीचा घोट घेत असती.
हे अगं आरते, अगं मस्करी करत होतो आम्ही तुझी, तुला मस्करी पण समजत नाही होय?
मस्करी करायची एवढीच हौस आली ना तर घरी जाऊन आई बहिणीची करायची, म्हणजे कसं आहे त्यांचा पण टाइमपास होईल आणि तुला पण मज्जा येईल.
ए आरते.
ए इबलीस तोंडाच्या, असं वरडून जर अंगावर आलं ना तर जीभ काढून हातात देईन, कळलं ना?
तळ्याला समुद्र समजून लय वाळवाळ करायला लागले. शाईला हिला पण एक दिवशी फ्राय करून चव चाका लागते बघ.
आणू काय तेल?
हा.
हा.
राम राम पुढारी.
राम राम. अरुण, ते बिल तेवढं आपलं काढ.
कसलं बिल?
असं कसलं बिल म्हणून काय विचारतोय? त्या दिवशी मी तुला सांगितलं नव्हतं का फोनवरून आपलं 00चं?
अहो तुम्ही येडा झालात का खोळा झालात? 00 म्हणला होतात का 20 म्हणला होतात तुम्ही? आज जरा आठवा, नाही तर रेकॉर्डिंग असेल तर चेक करा तुमच्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग. माझ्याकडे साधा मोबाईल नाही तर तुम्हाला रेकॉर्डिंग ऐकवलीच असते मी.
अरुण, माझ्यापाशी बी साधा रेकॉर्डिंग आहे रे, साधा फोन आहे माझ्याकडे. माझ्याकडे रेकॉर्डिंग असतं तर मी तुझ्या संग तंटत बसलो असतो का?
पुढारी तुम्ही उगा बिनकामाचं घोळ काय घालू नका बरं का. तुम्ही म्हणला होता तर 20, त्याच्यामुळे मी 20 लावलाय. हो बघा ही तुमची चिठ्ठी, आणि काढा बरं माझे 200 रुपये. मला ती पुढं पाठवली ती चिठ्ठी, त्यांना मला पैसे द्यावं लागतात.
अरुण, उगं तू आता पैसे द्यायला लागतात म्हणून मला काय तर बोलू नको बरं का. मी तुला 20 असं म्हटलंच नव्हतं, 00 लाव असं मी तुला सांगितलं होतं.
पुढारी तुम्हाला सांगतोय बरं का, तुम्ही गावाला गंडवत असताना पण इकडे काय मला गंडवू शकत नाही. तुम्हाला सांगतो, तुम्ही 20 म्हणला होता तर त्याच्यामुळे मी तुम्हाला 20 लावला आकडा, आणि तो काय तुमचा आकडा बसला नाही, त्यामुळे काय तुमचं काय पैसे माझ्याकडे निघत नाही. तर
मी तुला 20 ना म्हटलंच नव्हतं, 00 लाव असं म्हटलं होतं. ती तुझी चुकी नाही, आम्ही आई घातल्या.
एक हो ही माझी चिठी, 200 रुपये काढायचं आणि चलतं बनायचं.
हा बघ, ह्या टपडे जीवाला बोल नकोस, कळलं? आणि तोंड ताब्यात ठेवून बोल. बघितलं तर लागा धंदा चिरमर आणि थाट आवाज आवाज ही टपडी तुझी उचलून पिंजऱ्याची गाडी बोलून गावाच्या बाहेर नेऊन टाकीन, तेव्हा कळेल तुला या पुढे जाईन का.
आमच्या बी घरी आला होता सकाळ सकाळी रान खणलेलं पैसे मागायला. त्याला बघितलं तर माझ्या डोक्याची शिर हलतं. ते सापाचं मुंडकं कसं ठेचतात तशा चेचा वाटते त्याला.
गप बसल तशी लयच थेर वाढलं ते बघ त्याची.
तुला काय वाकडे तिकडे बोलला नाही ना हो?
वाकडं तिकडं घाण तोंडातनं घाण शब्द बाहेर पडणार ना, चांगलं थोडीच बोलणार आहे. आणि मी पण गप बसते होय, जशाच तसं उत्तर देऊन आले.
तशांना तसंच बोललं पाहिजे, त्याशिवाय त्यांची जिरत नाही बघ. गप बसलं ना तर गैरफायदा घेतात.
अगं मग त्याचं तेच चालू आहे की आपण घरच्यांना सांगत नाही, उगं त्यांना सांगितलं की टेन्शन येईल आणि वाद होते.
मी बघस तरच बघणार आहे. लई जर नाटके वाढलीत ना, पप्पांना सगळं सांगून टाकणार आणि पप्पांनाच त्याच्या घरी घेऊन जाते. बघू काय करतो.
हा तसंच कर बघ, लय मस्ती आली त्याला.
आरते, अरते, अगं मग अशी बाहेर का अडवलं होतं?
तुला काय करायचंय?
त्याला येऊ देच घरी, आता दावती माझ्या काय हाय स्थिती.
आहे जाऊ दे की, झालं ते झालंय. आणला ना सकाळी कोंबडा परत.
तू गप बस, मध्ये बोलू नको अजिबात सुद्धा. तुझ्यामुळे आजपर्यंत गप बसली मी, माहित आहे का?
आहे ह्याच्यामुळे लोकांना तुझं तोंड दिसतं.
दिसू दे दिसलं तरी, म्हणू दे मला फटका तोंडाची आहे म्हणून, पण मी आज गप बसणार नाही अजिबात. आज कोंबडं नेलं, उद्याच्याला बोकाड नेल, परवा दिवशी जनावर लिन, नेऊ दे का? दर खा.
हड हड हड.
अजिबात सुद्धा पायरीवर चढून यायचं नाही, चालतं व्हायचं आल्या रस्त्याने.
का तुझ्या बाच आहे काय? येताना चार फुलपात्र, चार तांबीन, चार थाटले घेऊन आल्यास. हे हे दिसतंय नाही सगळं माझं आहे. उद्या सकाळ सगळं फोकून टाकेन, ध्यानात ठेवायचं. अरे
ह्याच्याशिवाय येतं काय दुसरं?
काय यायला पाहिजे, काय यायला पाहिजे? तुला नवरा म्हणून नवऱ्याची किंमत आहे का? माया लेकरं नवरा याच्या आधी गिरत बसलायचा, एवढं पोट काय अनिवार्य झालं काय तुझं? लोकांच्या बायका बघ जा, नवरा येऊस तर वाट बघत बसले जा, आणि तू पोटारती लागून गेलीस एवढे.
नवऱ्याला लय काळजी आहे बायका पोरांची, म्हणून आम्ही वाट बघत बसतो की.
काय केलं, काय काळजी केली नाही तुमची? हा ही अजून राखून ठेवलंय का? ही माझ्या बापानं माझ्यासाठी ठेवलं होतं, मी आता ही तुमच्यासाठी ठेवलंय. लय मला दमात काढायचा प्रयत्न करायचा नाही.
ए आहे गबस की.
तू गपचिप खा, मध्ये मध्ये करू नको अजिबात. अजिबात बसायचं नाही इथं, तिकडं कोण घालतंय तिकडं जायचं.
अगं कोण घालणार आहे मालू? नको तोंड चालू करू. अगं देवा बामणाच्या साक्षीनं सात पेरं सगळं धोका चालायचं म्हणून आपण दोघं एकत्रित आलूया, आणि एवढ्या एवढ्या चुकीसाठी एवढी मोठी शिक्षा द्यायला लागल्याची वाढ जेवाय.
मला आधी सांगा, कोंबडं का नेलं होतं सकाळी?
अगं वाजलंय किती बघ, उद्या बी जडते का नाही? उद्या सकाळ चर्चा करू की, ते विषय लय का नाही. उद्या सकाळ सांगतो तुला. तुझ्यापासून आजवर मी काय दडवून ठेवलं काय सांग बघू. वाढ की जेवाय.
ए आहे वाढ जेवायला.
अगं बघ की एवढ्या एवढ्या लेकराला ते अक्कल आहे, वाढ म्हणते, वाढ की. अगं.
एवढी रागाला येऊ नको अगं, रागात नको वाढू.
धर खा म्हणाव.
अगं आपटाय नसते, लक्ष्मी आहे ती. ही एक लक्ष्मी आणि तू दुसरी लक्ष्मी.
ह्यातच बघून घ्यावं नुसतं.
तू जेवली का ग?
होय, साहेब आल्याशिवाय आम्हाला कुठलं खायला तवा.
मग आता जेव. हे बघ, लई तू काळजी करू नको. मी काय ह्यो पैसा वायपट खर्चत नाही. मी ही पैसा आहे नाही त्या खत्रीच्या नावावर शेविंगला ठेवले, शेविंगला. आणि एक दिवशी नुसतं माझा पत्ता ओपन होऊ दे ग. बघ तुला अशी नुसती सोन्या नाण्यानं मडवतो, केसापासनं ती पायाच्या नक्कापातोर. तुझ्याकडे बायकांना नुसतं असं टक्का मक्का टक्का मक्का बघितलं पाहिजे आणि तो म्हटली पाहिजेस जगा मगा आणि मला बघा.
तोंड बघा आरशात मडवणाराच. उद्यापासून जर एक जरी वस्तू घरातली गेली ना तर भात खायला दात ठेवणार नाही.
मालू जेव अगं, सकाळपासून जेवली नसशील, कर की चालू. जेव मी.
गिळा.